नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Tushar Hatkar, Dharti agro chemicals private limited Nagpur या कंपनीचा प्रतिनिधी. आपण धरती ॲग्रो केमिकलचा पालक पत्ता मुळा सेफिना ह्या सेफिना वाणाची लागवड इथं केलेली आहे. ह्या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे जसं आम्ही इथं म्हटलं आहे पालक पत्ता मुळा, तर पालक पत्ता का, तर याचं जे पानं आहेत हे जशी आपली पालकाची भाजी असते कोवळी आणि लुसलुशीत बिना काटेची, तिच्यावर काही लव नसतात, अशा प्रकारचा हा मुळा आहे पालक पत्ता मुळा सेफिना. तर ह्या वाणाची लागवड करत असताना ए, लागवड केल्यानंतर साधारण एक पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये हा काढायला येतो आणि असा पांढरा शुभ्र आणि चवीला तुम्ही बघा असा कुरकुरीत आणि आतला गर एकदम पांढरा आहे, चव याची एकदम गोडसर आहे, तिखट होत तिखट होत नाही.
उत्पादन कसं आहे?
हा उत्पादन याचं साधारण सांगायचं तर एक पंधरा ते वीस टनापर्यंत उत्पन्न याचं एकरी येतं आणि हा काढणीस लवकर येतो, साधारण एक चाळीस दिवसामध्ये चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये काढणीस येतो.
उत्पादन कसं आहे?
आणि नावाप्रमाणे जसं पालका पालक पत्ता नाव दिलं त्यामुळे याचे पानं जे आहेत त्या पानांची भाजी पण करू शकता तुम्ही चांगली.
रेट कसा मिळतो याला?
रेट साधारण आता आपल्या भागामध्ये याला किलोला कोणी घेत नाही, पण असं नगावरती समजा पाच रुपयाचा एक किंवा दहा रुपयाचा एक या पद्धतीने मुळा विकला जातो. तर एकरी साधारण एक सत्तर ऐंशी हजाराचं उत्पन्न याचं तुम्हाला हमखास येऊ शकतं.